Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
नाभिक समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी प्राधान्य देणार आमदार शहाजी बापू पाटील. सांगोला शहरासह तालुक्यातील नाभिक समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी प्राधान्य देणार असल्याची ग्वाही आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली. लोकप्रिय आमदार शहाजीबापू पाटील यांनी संत सेना महाराज मंदिराचा दुसरा मजला बांधकामासाठी 50 लाखांचा निधी दिल्याबद्दल नाभिक समाजातर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. आमदार शहाजीबापू पाटील यांनी संत सेना महाराज मंदिराचा दुसरा मजला बांधकामासाठी नगर विकास विभागाकडून 50 लाखाचा निधी मंजूर केलाय. शुक्रवार दिनांक 30 ऑगस्ट रोजी संत सेना महाराज पुण्यतिथी निमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी रेवनील ब्लड बँकेच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन केले होते. वासूद केदारमळा येथील भजनी मंडळाचा कार्यक्रम संपन्न झाला. त्यानंतर लोकप्रिय आमदार शहाजीबापू पाटील यांच्या हस्ते संत सेना महाराजांच्या मूर्तीचे पूजन व आरती करण्यात आली. आमदार शहाजीबापू पाटील यांनी संत सेना महाराज मंदिर दुसरा मजला बांधकामासाठी 50 लाखांचा निधी दिल्याबद्दल नाभिक समाजातर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शिवसेना विधानसभा प्रमुख प्राध्यापक संजय देशमुख, शिवसेना शहर संघटक आनंदा माने, माजी नगरसेवक सोमेश यावलकर, सामाजिक कार्यकर्ते बापूसाहेब ठोकळे, शिवसेना SC आघाडी तालुका प्रमुख दीपक एवळे तसेच विविध सामाजिक व राजकीय क्षेत्रातील कार्यकर्ते व तालुक्यातील बहुसंख्य नाभिक समाज बांधव उपस्थित होते.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.